जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. विठोबाची सेवा. भक्ती आम्ही केली सांडुनी उद्वेग, पावलो हे संग सुख याचे. सुख झाले आम्हा धरिता याचा संग, पळाले उद्वेग सांडुनिया. तुका म्हणे सुख बहु झाले जीवा, घडली या सेवा विठोबाची. पावलो प्रसाद इच्छा केली तैसी, जाले या चित्तासी समाधान. माय बाप माझा उभा कृपादानी, विटे समजोडुनी पादांभुजे. सांभाळासी येऊ ने दिता उणीव, अधिकार गौरव राखे तैसा. तुका म्हणे सर्व अंतर्बाह्य आहे, जया तैसा राहे कवळुनी. मनातील हुरहुर टाळून आम्ही त्याची सेवा केली, त्यामुळे हरीच्या संगतीचे सुख मिळाले. संगतीने मनातील सर्व विकार दूर झाले. तुकाराम महाराज म्हणतात, विठोबाची सेवा केल्याने आम्हास फार सुख मिळाले. इच्छेप्रमाणे प्रसाद मिळाला, त्यामुळे चित्तास समाधान लाभले. माझा मायबाप चरणकमल जोडून विटेवर उभा आहे. भक्तांना सांभाळण्यात उणेपणा येऊ देत नाही. जसा ज्याचा अधिकार तसा त्याचा गौरव राखतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव सर्वव्यापी अंतर्बाह्य आहे, पण जसा ज्याचा भाव तसा तो त्याला भेटतो. जय जय राम कृष्ण हरी.